चा पाच भाज्यांची एक भाजी मिक्स भाजी बनवणार आहे. तर कशा कशाची मिक्स भाजी बनवणार आहे? तर हे आहे शेवगा, ही आहे शिमला मिरची, ही आहे वालाची शेंग, ही आहे फुलगोबी आणि हा ही आहे गाजर. तर हे सगळं फार पौष्टिक असतं. आणि चला तर आता मी सुरुवात करते कशी बनवायची आहे.
सुरुवातीला कढईमध्ये तेल ओतून घेतले. त्यानंतर गरम तेलात कुटलेली अद्रक लसूण पेस्ट फोडणीला टाकली. त्यानंतर मोहरी आणि थोडे जिरे टाकले. थोडंसं हलवून घ्यायचं आहे. आता गरम तेलामध्ये एक चम्मच गरम मसाला, धने पावडर आणि हळदी टाकायची आहे. त्यानंतर आपण चिरलेल्या भाज्या एक एक करून टाकायच्या आहेत. सर्व भाज्या व्यवस्थित धुवून घेऊन टाकायच्या आहेत. आपण फ्लावर आधी धुतलं नसल्यामुळे आपण आता थोडंसं धुवून त्याच्यामध्ये टाकत आहोत आणि एकदा टाकल्यानंतर सर्व भाज्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. सर्व भाज्या व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर भाज्या शिजण्यासाठी एक ग्लास पाणी टाकून घेतलं. थोड्या वेळात पाणी उकळेल आणि पाण्याला छान उकळी फुटली आहे म्हणून आता थोडा वेळ त्याच्यावर झाकण टाकून घेऊया. तोपर्यंत दुसरीकडे आमच्या भाकऱ्या करायचं काम सुरू आहे. बाजरीची भाकरी किंवा चपाती तुम्ही काहीही बनवू शकता. भाकरी बनवणे ही पण एक कलाच आहे. आता झाकण काढून घेऊया. आपली भाजी छान शिजली आहे. सर्व जेवण पौष्टिक तयार झालेलं आहे. आता जेवणाचं ताट वाढून घेऊया. जेवणासोबत थोडं salad असलंच पाहिजे म्हणून थोडं salad कापून घेऊया. तर घरगुती पौष्टिक जेवण तयार आहे. जेवण परफेक्ट बनलं आहे. ब्लॉग आवडला तर नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करा.